साहेब, पाटणला मोठं यश मिळालेलं आहे आणि ऐतिहासिक सत्तांतर झालेलं आहे, काय सांगाल?
पाटण तालुक्यातल्या एकूणच आणि माझ्या विधानसभा मतदारसंघातल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांचा जर विचार केला तर अत्यंत दैदिप्यमान अशा पद्धतीचं यश शिवसेनेला मिळालेलं आहे. मी निवडणूक प्रचार दौऱ्यादरम्यान जसं सांगितलेलं होतं की निवडणूक जनतेनं हातात घेतलेली आहे आणि जनतेनं एकदा निवडणूक हातात घेतली की कशा पद्धतीनं त्याचा निकाल येतो हे कालच्या निकालावरनं आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. विकास कामांच्या मुद्द्यावर, जनसंपर्काच्या मुद्द्यावर, सर्वसामान्य लोकांच्या सुखादुःखात अडीअडचणीला त्यांना मदतीला धावून जातो आम्ही, मी माझे कार्यकर्ते, ह्या सगळ्या गोष्टीचा जनतेनं सामान्य लोकांनी विचार केला आणि मतदारसंघात असणाऱ्या बलाढ्य धनशक्तीच्या विरोधामध्ये सामान्य लोकांनी ही निवडणूक हातात घेऊन हा विजय मिळवलेला आहे.
साहेब, साताऱ्यात सेना किंगमेकर ठरली आहे, सत्तेच्या चाव्या सेनेकडे आहेत, तर नेमकं पुढची भूमिका कशी असेल?
मी मगाशी सांगितलं की मी रात्री उशीरपर्यंत आणि अजूनही मी मतदारसंघातच आहे, मी साताऱ्याला गेलेलो नाही आणि माझी कोणाशी चर्चा देखील झालेली नाही. त्यामुळं जोपर्यंत चर्चा कोणाशी होत नाही या संदर्भात तोपर्यंत त्याच्यावर भाष्य करणं मला योग्य वाटत नाही. जसं जसं चर्चा होतील त्याप्रमाणे मग बघू पुढं काय होतंय ते.
पाटणमध्ये प्रामुख्याने भारतीय जनता पक्षाने तुम्हाला टार्गेट केलेलं होतं आणि राज्यातील बडे नेते या ठिकाणी आले, मंत्री आले आणि त्यांनी तुमचा घोडेफरार टांगा पलटी करू म्हटलं. काय आता याला उत्तर तुमच्या कार्यकर्त्यांकडून?
दिलं ना काल बघा त्यांनी काय काय वक्तव्य केलं, टांगापलटी काय म्हटले, कुणी कुणी येऊन इथं पालकमंत्री नेमले, कुणी कुणी येऊन इथं पॅकेज, विशेष पॅकेज, डबल पॅकेज, ती पॅकेज दिली, पण काय त्याचा परिणाम झाला? हा मतदारसंघ स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब देसाई साहेब, स्वर्गीय आबासाहेब यांच्या विचारावर चालणारा मतदारसंघ आहे. देसाई परिवाराच्या चार पिढ्या जनसेवेमध्ये या मतदारसंघामध्ये आम्ही आहोत. पिढ्यानपिढ्याचं आमच्या परिवाराचं या तालुक्यातल्या जनतेबरोबरचं नातं आहे. हा तालुका कुटुंब मानून आम्ही देसाई परिवारानं काम केलेलं आहे. त्यामुळं असं कोणाचं डबल टिबल पॅकेज, कोणाचं कोणी दुसरा पालकमंत्री नेमला इथं आणून आणि कोणी काय टांगा पालटी आणि घोडे काय म्हणले फरार, ह्या अशा गोष्टीचे किती जरी वक्तव्य केले तरी आमच्या मतदारसंघातली जनता अशा पद्धतीच्या वक्तव्याला बिलकुल थारा देत नाही. आणि मी म्हणलं तसं जनता आमच्या पाठीची आहे, त्यामुळे असे किती नेते आले आणि किती वक्तव्य केली तरी त्याची आम्हाला चिंता करण्याची गरज नाही.
गण
भविष्यात सातारा जिल्हा भाजपचा, सॉरी राष्ट्रवादीचा जसा बालेकिल्ला होता तसा शिवसेनेचा बालेकिल्ला होणार का?
आम्ही प्रयत्न केलेले आहेत, आमचे प्रयत्न सुरू आहेत. मागची जी बॉडी होती आता जिल्हा परिषदची ह्याच्या अगोदरची, त्याच्यामध्ये केवळ तीन सदस्य, ते सुद्धा माझ्याच मतदारसंघातले होते पाटणचे, बाकी जिल्ह्यात कुठेही शिवसेनेचा सदस्य नव्हता. आता आमचीच पाटणमध्ये सहा सदस्य, महाबळेश्वरमध्ये एक, जावलीमध्ये एक, कोरेगावमध्ये दोन आणि फलटणमध्ये पाच, असे आम्ही पंधरा सदस्य निवडून आलेलो आहोत धनुष्यबाण चिन्हावरती. तीनच्या अगेन्स्ट पंधरा म्हणजे पाचपट संख्या सदस्यांची शिवसेनेच्या जिल्हा परिषदमध्ये वाढलेली आहे. निश्चितच आमची वाट आमचीच वाटचाल ही शिवसेना अधिक ताकदवान जिल्ह्यात करण्यासाठी आमची वाटचाल आहे. आता आम्ही दोन आमदार आहोत शिवसेनेचे विधानसभेमध्ये. आमदार महोदयांची सुद्धा संख्या जिल्ह्यातली वाढवायसाठी आमदार महेश शिंदे साहेब असतील, मी असेन, आमचे प्रयत्न सुरू आहेत.
गणेश नाईकांनी अ, पाटणमध्ये सभा घेऊन तुमचा एकेरी उल्लेख केला, मालकमंत्री म्हणून सांगितलं, पण जनतेनं पालक अ, तुम्हालाच अ, हे केलंय.
नाही नाही ते मालकमंत्री म्हणू द्या काय, मी त्यांना त्या दिवशीच उत्तर दिलं होतं की ही जनता माझी मालक आहे. तुम्ही जरी कुणाला मालकमंत्री म्हटलं काय म्हटला तरी ह्या मतदारसंघातली मी मगाशी जसं सांगितलं आमचं चार पिढ्यांचं नातं आहे, त्यामुळे ह्या मतदारसंघातली जनता माझी मालक आहे. त्यामुळे गणेश नायकांनी मला मालकमंत्री म्हणण्यापेक्षा किंवा म्हणले जरी असतील तरी माझ्या जन माझी जनता माझी मालक आहे आणि माझ्या जनतेनं माझ्यावरती कालच्या निवडणुकीमध्ये विश्वास व्यक्त केलेला आहे.
साहेब, सूत्रांच्या माहितीकडनं असं कळतंय की अ, राष्ट्रवादीच्या आणि शिवसेनेचं आता जिल्हा परिषदच्या अ, ह्याच्यासाठी सत्ता करण्याचा एक बैठक होणार आहे.
नाही बाबा, मला काहीच कल्पना नाही, माझी कुणाशी चर्चा कुणा नाही ना.
तुमची काय चर्चा?
रात्री उशीरपर्यंत मला आमच्या मतदारसंघातले निवडून आलेले सदस्य, पदाधिक पदाधिकारी, कार्यकर्ते भेटत होते, त्यांच्या मिरवणुका सुरू होत्या, मला भेटून जात होते. कोणाशीच माझी चर्चा झालेली नाही. मी म्हणलं मगाशी उद्या जिल्हा नियोजन समितीची बैठक आहे साताऱ्यामध्ये डीपीडीसीची दोन हजार सव्वीस सत्तावीसचा प्लॅन फायनल करायसाठी. कदाचित सगळे मान्य आमदार नेते उद्या जिल्ह्यात असतील, समजा काही चर्चा झाली तर सांगतो आपल्याला.
साहेब, शिवसेना राष्ट्रवादी बरोबर जाणार की भाजप बरोबर जाणार?
चर्चाच नाही अजून कोणाबरोबर तर मी काय सांगणार आता. आणि मला कसं आहे, मला आमच्या पंधराच्या पंधरा सदस्यांना एकत्र बोलवून त्यांच्याशी चर्चा करूनच निर्णय घ्यावा लागेल ना.
हं.
त्यामुळे आम्ही.